अभिनेत्री tejashree pradhan ही होणार सून मी या घरची मालिकेतील जान्हवीच्या भूमिकेतून घराघरात लोकप्रिय झाली. श्री आणि जान्हवी प्रेक्षकांच्या आवडत्या जोडींपैकी एक होती. या दोघांचं म्हणजे शशांक आणि तेजश्रीचं प्रेम प्रकरण या मालिकेच्या सेटवरच सुरू झालं. या दोघांनी लग्न देखील केलं, पण वर्षभराच्या आतच त्यांचा घटस्फोट झाला. घटस्फोटाचं कारण समोर आलं होतं. यामध्ये शशांकनं म्हटलं होतं की तेजश्री ही मला ज्युनियर आर्टिस्ट म्हणून हिणवते, सोबतच माझ्या घरच्यांना योग्य वागणूक देत नाही. यानंतर घटस्फोटावर पहिल्यांदाच tejashree pradhan स्पष्ट बोलली आहे. तेजश्रीनं म्हटलंय की मी दुसऱ्याला दोष देऊन त्या माणसाला मोठं करते. आज माझ्या आयुष्यात जे घडलंय त्यासाठी मी समोरच्याला का जबाबदार धरू? हे माझं आयुष्य आहे आणि ते मोलाचं आहे. त्यात जे काही घडतंय ते माझ्या इच्छेने आणि धैर्य यांनी घडतंय. तुम्ही एवढे महत्त्वाचे निर्णय घेता तेव्हा ती सोपी गोष्ट नसते. लोक बोलतच राहतात. स्वयंघोषित शेजारी अशी माणसं विशेषच असतात. आपल्या आयुष्यात काय चाललं आहे हे बघायला समाजाला खूप वेळ आहे. एखादं नातं तुटणं ही वाईट गोष्ट आहे आणि ती दोन्ही कुटुंबासाठी वाईटच असते. त्यामुळे तुम्ही नका आमच्या घरात शिरू, आम्ही तुमच्या घरात डोकावून पाहतो का, असा प्रश्न तेजश्रीनं केला आहे. होणार सून मी या घरच्या मालिकेनंतर तेजश्रीने अगबाई सासूबाई आणि premachi gosht या दोन मालिका गाजवल्या. premachi gosht ही मालिका तिनं मध्येच सोडली. त्यानंतर प्रेक्षकांना धक्का बसला होता. सध्या premachi gosht या मालिकेत मुक्ताची भूमिका ही अभिनेत्री स्वरा ठिगळे साकारत आहे. पण प्रेक्षकांना मुक्ताच्या भूमिकेत स्वरा फारशी रुचलेली नाही. नेटकरी फारसे खुश नाहीत. सागर आणि मुक्ताची जोडी खूप छान वाटायची, त्यामुळे आता ही मालिका अभिनेत्री बदलल्यानंतर कंटाळवाणी होणार असंच चाहत्यांना वाटत आहे. काहींनी तर मुक्ता बदलली म्हणजे सत्यानाश केला या मालिकेचा अशी प्रतिक्रिया मालिकेच्या प्रोमोवर दिलेली दिसून येते. तर मग तुम्हाला मुक्ताच्या भूमिकेत tejashree pradhanनं परत यावं असं वाटतं का, की तुम्हाला स्वरा ठिगळे मुक्ताच्या भूमिकेत योग्य वाटायला लागली आहे हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.